हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Taught. Taught हा टीचचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. टॉटचा मराठीत अर्थ शिकवणे, अध्यापन करणे, शिक्षण देणे, एखाद्या कृतीचे होणारे दुष्परिणाम समजावून देणे, चांगली समज देणे, नैतिक मूल्य इत्यादीचे संस्कार घडवणे होत आहे. टॉटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My father taught me to swim. दुसरा वाक्य आहे, The accident taught her an important lesson in life. तिसरा वाक्य आहे, He taught history at a secondary school. चौथा वाक्य आहे, We taught our dog to retrieve a ball.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.